महाविकास आघाडी कामाला लागली, महायुतीचा मात्र उमेदवार ठरेना. महायुतीचा उमेदवार जाहीर होईना, भाजप- शिंदेसेना-अजित पवार गटाचे कार्यकर्ते अस्वस्थ. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित होऊन निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. घनसावंगी विधानसभेत महाविकास आघाडीकडून राजेश टोपे यांची उमेदवारी फिक्स असून ते कामाला लागलेत. परंतु महायुतीत ही जागा नेमकी कोणत्या पक्षाला जाणार हे ठरलेलं नाही. घनसावंगी विधानसभेची जागा भाजप, शिंदेसेना की अजित पवार गटाला मिळणार याबाबत मोठा संभ्रम निर्माण झाल्यानं महायुतीचे कार्यकर्ते अस्वस्थ झाले. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेत. जो उमेदवार आधी कामाला लागतो त्याला निवडणुकीत नियोजन करणं सोपं जातं. सध्या राजेश टोपे आणि सतीश घाटगे हे मतदारसंघ पिंजून काढत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला ही जागा निश्चित असल्याचं जमा आहे. त्यामुळे राजेश टोपे यांचे पारंपरिक विरोधक असलेले ठाकरे गटाचे हिकमत उढाण हे पक्ष बदलासाठी मोठे प्रयत्न करत आहेत. तिकिटासाठी ते अजित पवार तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत, परंतु त्यांचा पक्षप्रवेश कोणत्याच पक्षात होत नसल्यानं त्यांचे समर्थक संभ्रमावस्थेत आहेत अशी चर्चा मतदारसंघात आहे. सतीश घाटगे यांच्याकडे जनतेचा ओढा. समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी जनतेसमोर आपली भूमिका स्पष्ट करून निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे जनतेचा त्यांना पाठिंबा वाढला असून गावागावातून त्यांच्याकडे कार्यकर्ते, युवक, शेतकरी यांचा ओढा वाढला आहे. महायुतीची जागा कोणाला जरी सुटली तरी सतीश घाटगे हे प्रबळ उमेदवारीचे दावेदार मानले जात आहेत. त्यामुळे जनता त्यांना जाहीर पाठिंबा देत असल्याने त्यांचं पारडं दिवसेंदिवस जड होत चाललंय. हिकमत उढाण यांच्या भूमिकेकडे जनतेचे लक्ष. हिकमत उढाण यांच्या लवकर भूमिका घेतील असं अपेक्षित होतं. त्यांचे समर्थक अनेक महिन्यापासून त्यांच्या भूमिकेकडे वाट पाहत आहेत, परंतु हिकमत उढाण यांनी अद्यापही आपली भूमिका जाहीर केली नाही. महाविकास आघाडी त्यांना तिकीट देणार नसल्यानं ते कोणत्याही पक्षाचे तिकीट घेऊन निवडणुकीत उभा राहणार असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. सध्या ते शिवसेना तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. त्यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाची चर्चा मतदारसंघात होती, परंतु या चर्चेला तूर्तास विराम लागलाय. राजेश टोपे यांचे शांततेत कार्यक्रम. गेल्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत राजेश टोपे यांनी निवडणूक अनेक हाताळल्या आहेत. त्यांच्याकडे निवडणुकीचे कसब आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वेळेस राजेश टोपे यांनी शांततेत निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. दररोज सामाजिक मेळावे, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमातून जनतेमध्ये ते सक्रिय झालेत. घनसावंगीच्या जनतेची परिवर्तनाची भूमिका. घनसावंगी मतदारसंघाचे नेतृत्व गेल्या 15 वर्षापासून राजेश टोपे करत आहेत. जनतेचे प्रश्न आणि मतदारच्या विकास संघाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यांनी दिलेल्या अनेक आश्वासनांची पूर्तता झाली नसल्याचं मतदार सांगत आहेत. जनतेमध्ये नाराजीची भावना असून 2024च्या निवडणुकीत परिवर्तनाची भूमिका जनता घेत असल्याची मतदारसंघात चर्चा दिसतीये.